arjun ही स्पर्धा जिंकतो तेव्हा तो खूप खुश होतो, पण नंतर जेव्हा तो sayलीकडे बघतो तेव्हा ती थोडीशी उदास असते. तेव्हा त्याला कळतं आणि तो कानाला हात लावून तिच्याकडे माफी मागत असतो आणि तीसुद्धा ठीक आहे म्हणून इशारा करते. इथे सगळेजणच आरडाओरडा करत असतात की जावई बापू जिंकले, जावई बापू जिंकले. इकडे मधुभाऊ लगेचच उठतात आणि sayलीचा हात पकडतात आणि म्हणतात, आता झालं ना सगळं, आता चल म्हणून. इथे सगळेजणच त्यांना बघत असतात, पण मधुभाऊ काय आपला हेका सोडायला तयार नाही आहेत. इथे सगळे चाळकरी arjun सुभेदारचं म्हणजेच जावई बापूंचं कौतुक करत असतात. मधुभाऊंना हे खपत नसतं, ते रागातच असतात. तेव्हा इथे arjun त्यांना म्हणतो मधुभाऊंना की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, आपल्यामध्ये आज अंतर आहे असं sayलीला सांगतो, पण पुढच्या वर्षी आपण दोघं मिळून पतंग उडवू. आणि ती खूप खुश होते. इथे कुसुम आणि चैतन्य पण खूप खुश होतात, पण मधुभाऊंना राग येत असतो. शेवटी ते तिथून sayलीला घेऊन निघतातच. आणि इकडे सगळे चाळकरी जिंकलेल्या स्पर्धकाचा म्हणजेच arjunचा इथे सन्मान करायला ते उभे असतात. तन्वी सुभेदारांच्या घराच्या बाहेर अंगणात येते आणि खूप चिडलेली असते. म्हणते, मी इतकं सगळे प्रयत्न केले arjunला थांबवायचा, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. या म्हातारीला पण टुणकण उभं राहायचं होतं आत्ताच, थोडा वेळ वाट नसती बघितली. आणि हा अश्विन, त्याला काय गरज होती लवकर यायची. घरात डॉक्टर असणं चुकीचं आहे, डॉक्टर नसलाच पाहिजे. इथं चांगला arjun थांबला असता, पण नाही. त्या sayलीचं नशीब किती चांगलं आहे. इथे arjun तिला भेटायला गेला आहे आणि ती खूप चिडचिड करत असते. इथे दुसरीकडे sayali घरी पिशवीत तिने बनवलेल्या तिळाच्या वड्या भरत असते. तेवढ्यातच कुसुमताई तिकडे येते आणि म्हणते, काय करतेस म्हणून. तेव्हा sayali म्हणते, मी केलेल्या तिळाच्या वड्या या घरी पोचल्या पाहिजेत ना, म्हणून भरतीये. इथे कुसुमताई तिला विचारते, पण तू कशा पोचवणार आहेस, तू जाऊन arjunशी बोलणार आहेस का की या घरच्यांना द्या म्हणून. तेव्हा ती स्तब्ध उभी असते. पण नंतर sayali म्हणते, पण तू बोलू शकतेस ना, तू सांग ना arjun सरांना की या घरच्यांसाठी तिळाच्या वड्या बनवल्यात म्हणून. इकडे कुसुम हां पण मग असं तसं चालू असतं. तेवढ्यातच sayलीला आयडिया येते, म्हणते की विजेत्याला तर बक्षीस देणार ना, मग त्याच्यातच या वड्या ठेवल्या तर. आणि त्या दोघी खुश होतात. इकडे त्या भराभर पिशवीत वड्या भरतात आणि ती पिशवी घेऊन बाहेर जातात. इकडे दुसरीकडे सुभेदारांच्या घरी तन्वीचं नवीन नाटक सुरू होतं. ती सगळ्यांसाठी शॉपिंग करून आलेली असते, सगळ्यांसाठी मकर संक्रांतीचे कपडे घेतलेले असतात नवीन. इकडे सगळेजणच तिला विचारतात, का एवढं करतेस म्हणून, का आणलेस एवढं. तेव्हा ती म्हणते, सगळेजणच असे बसले जसं कोणीतरी गेलं आहे म्हणून, असे सुतकी चेहरे करून का बसलात.
चला चला, हे बघा मी सगळ्यांसाठी कशी गिफ्ट आणलेत, सगळ्यांसाठी नवीन कपडे आणलेत म्हणून. आणि ती सगळ्यांना एकेकांना त्यांच्या त्यांच्या पिशव्या देत असते. अस्मिता नाहीतरी वेडीच आहे, ती येते, हो हो बघू बघू माझ्यासाठी काय आणलं. तिचा मूर्खपणा चालूच असतो. अश्विन सदा येतो आणि म्हणतो, हो मम्मा तू आधीसारखी दिसत नाहीस. आधी सगळेजण माझे मित्र विचारायचे ही कोण आहे, तुझी मोठी बहीण आहे का, पण आता तशी नाही वाटत आहे. मग अश्विन पूर्णाजीला म्हणतो, आपण सण साजरा करायचा ना पूर्णाजी? तेव्हा ती म्हणते, हो आपण करूया परत एकदा तशाच जोमाने जसं आपण नेहमी करतो. इकडे तन्वीचा प्लॅन सक्सेसफुल झाला. ती सगळ्यांना आपापल्या पिशव्या देते आणि सांगते, चला लवकर तयार होऊन या. सगळेजणच आपापल्या रूममध्ये जातात तयार व्हायला. जनता चाळीमध्ये सगळेजणच अर्जुनचा सन्मान करण्यासाठी उभे राहतात आणि मधुभाऊ पण तिकडे असतात. arjun पतंगबाजीमध्ये जिंकला असतो म्हणून त्याला बक्षीस द्यायला सगळेजण उभे राहतात. इकडे सगळेजणच अर्जुनची तारीफ करत असतात की कसा छान खेळला म्हणून. आणि तेव्हाच तिकडे कुसुमताई आणि sayali येते आणि sayali बघते की तिकडे एक पिशवी ठेवलेली असते, तीच बक्षिसाची पिशवी जी अर्जुनला देणार असते. त्याच्यात ती हळूच ते तिळगुळाच्या वड्या ठेवते, म्हणजे त्या घरी पोचतील अशा रीतीने. सगळेजणच अर्जुनची तारीफ करत असतात. तेव्हा कुसुम हळूच सायलीला म्हणते, तू तर लहानपणापासून इतकं चांगलं पतंगबाजी करतेस, आता कशी हरलीस, तुला काय तुझ्या नवऱ्याला जिंकवायचं होतं म्हणून? तर ती हसते. इकडे अर्जुनला सगळेजणच म्हणतात, या पुढे तुम्हाला एक बक्षीस द्यायचं आहे, फूल ना फुलाची पाकळी म्हणून. आणि त्याचबरोबर सायलीलाही बोलवतात, कारण ती पण त्याची बायको असते आणि ती त्या पतंगबाजीमध्ये त्याची पार्टनर असते, म्हणून त्या दोघांना मिळून चाळकरी ते बक्षीस देतं आणि ते दोघं मिळून ते बक्षीस घेतात आणि खूप आनंदात असतात. तेवढ्यातच arjun सायलीकडे बघतो, तेव्हा sayali इशारा करते की मधुभाऊंच्या पाया पडा म्हणून. तेव्हा तो मधुभाऊंकडे येतो, पिशवी बेंचवर ठेवतो आणि पाया पडतो, पण मधुभाऊ काही त्याला आशीर्वाद देत नाही. ते इकडे तिकडे इकडे बघत असतात, सगळे चाळकरी पण बघत असतात हे असे काय वागतात म्हणून. तेवढ्यातच arjun उठतो आणि त्यांना म्हणतो, काही हरकत नाही, पण पुढच्या वर्षी तुम्ही स्वतःहून आम्हाला आशीर्वाद द्याल म्हणून. मधुभाऊ त्याला म्हणतात, तू काय आता 26 जानेवारी साजरा करूनच जाणार आहेस का, इकडेच राहणार आहेस? तर तो म्हणतो, जातोय हो हो जातोय. आणि तो म्हणतो, चला आता मी निघतो म्हणून. आणि तो आणि चैतन्य तिकडे निघत असतात तेव्हा arjun सगळ्यांचीच रजा घेतो. इथे मधुभाऊंना पण म्हणतो, आम्ही निघतो. मधुभाऊ काहीच बोलत नाहीत. कुसुमताईला पण म्हणतो निघतो म्हणून. तेव्हा sayali कुसुमताईच्या मागे जाऊन लपते, कारण मधुभाऊ तिच्याकडे बघत असतात. arjun कुसुमताईला म्हणतो, मी निघतो. तेव्हा कुसुमताई म्हणते, हो हो निघा निघा, आणि मुद्दामून हसते. इथे arjun बघतो की sayali कुसुमताईच्या मागे आहे.
तो तिला बघत बघत तो आणि चैतन्य निघतात. परत थोड्या अंतरावर जाऊन arjun मागे वळून बघतो तेव्हा sayali पण कुसुमताईच्या मागून हळूच arjunला बघत असते. इथे मधुभाऊ हे सगळं बघून खूप रागावतात. ते म्हणतात चाळीच्या गेटवर लिहायला हवं की arjun सुभेदारला या इकडे प्रवेश नाही म्हणून. तन्वीने आणलेले नवीन कपडे घालून सगळेजणच तयार होतात आणि आनंदात असतात. इथे तन्वी मुद्दामून सगळ्यांनाच घोळ्यात घेत असते. अश्विन अस्मिताईकडे येतो आणि तिला 5 तिळगुळाचे लाडू देतो आणि म्हणतो घे आणि गोड गोड बोल. ती म्हणते 5 एवढे? तर तो म्हणतो हो, म्हणजे तू गोड बोलशील ना अख्खं वर्षभर. तर ती म्हणते मी बोलणारच नाही. तेव्हा अश्विन म्हणतो खरंच बरं होईल म्हणून. इथे त्यांचीच नोकझोक चालू असते, सगळेजणच खूप खुश असतात. तेव्हाच तन्वी पूर्णाजीकडे येते आणि तिला लाडू देते, तिचा आशीर्वाद घेते. तेव्हा पूर्णाजी म्हणते मी वर्षभर तुझ्याशी खूप चुकीचं वागले, मला माफ कर, पण आता या तिळगुळाचा लाडू घे. तिला भरवते आणि म्हणते आता मी तुझ्याशी गोड गोडच वागणार आहे. हे सगळं चालू असतं तेवढ्यातच arjun आणि चैतन्य तिकडे येतात. विमल एकदम arjunला बघून खुश होते आणि ती तिळगुळाचा लाडू घेऊन arjunकडे येते आणि arjunला देते. arjun पण घेतो आणि देवासमोर जातो आणि नमस्कार करतो. आणि तिकडेच तिळगुळाचा बाऊल असतो, तिकडेच दिलेले sayलीने तिळगुळाच्या वड्या त्याच्यावर ठेवतो आणि तो देवीकडे बघून प्रार्थना करत असतो की सगळ्यांनी शांतपणे या वड्या खावात, कारण sayलीने बनवलेल्या असतात म्हणून. इकडे तो बाऊल घेऊन येतो आणि पूर्णाजीला तिळगुळाची वडी देतो. नाईलाजाने का होईना पण सगळे सुभेदार त्या वड्या घेत असतात. आणि इथे प्रिया पण आपला हात पुढे करते, पण arjun तिच्याकडे न बघता आणि तिला वडी न देता सरळ जाऊन तो बाऊल परत देवाच्या पुढे ठेवतो. इथे तन्वीला खूपच राग येतो arjunच्या अशा वागण्यामुळे आणि ती त्याच्याकडे रागाने बघत असते.